अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 10 दिवसानंतर 6 राशींचा सुवर्णकाळ, अडचणी होतील दूर, पैशाचे प्रश्न सुटतील. 23 एप्रिल 2024 रोजी मंगळ गुरुच्या मीन राशीत प्रवेश करत आहे. सध्या राहू मीन राशीत तर गुरु मंगळाच्या मेष राशीतून गोचर करत आहे. ज्योतिषशास्त्रात ग्रहांचं राशी परिवर्तन विशेष मानलं जातं. लवकरच मंगळ हा ग्रह गुरुच्या मीन राशीत प्रवेश करत आहे. सध्या राहू देखील मीन राशीत गोचर करत आहे. त्यामुळे मंगळाचा मीन राशीतला प्रवेश महत्त्वपूर्ण असेल. नवग्रहात मंगळ हा सेनापती मानला जातो. पराक्रम, भूमी, युद्ध, आग आदी गोष्टी मंगळाच्या आधिपत्याखाली येतात. मंगळाचं मीन राशीतून होणारं गोचर 6 राशींसाठी विशेष लाभदायक असेल. 23 एप्रिल 2024 रोजी मंगळ गुरुच्या मीन राशीत प्रवेश करत आहे. सध्या राहू मीन राशीत तर गुरु मंगळाच्या मेष राशीतून गोचर करत आहे. मंगळ मीन आणि गुरु मेष असा अनन्य योग देखील होणार आहे. मंगळवारी 23 एप्रिल सकाळी 8:52 मंगळ मीन राशीत प्रवेश करील. मंगळाचे मीन राशीतलं गोचर वृषभ, मिथुन, कर्क, तूळ, वृश्चिक आणि धनु राशीसाठी विशेष लाभदायक असेल. पहिली राशी आहे वृषभ राशी. 23 एप्रिल ते 1 जून या कालावधीत मंगळ मीन राशीत गोचर करील. हे गोचर या राशीच्या व्यक्तींसाठी शुभ फलदायी असेल. या व्यक्तींना परदेशातून लाभ मिळेल. ज्या व्यक्ती परदेशातून व्यवसाय करत आहेत त्यांना नफा कमवण्याची संधी मिळेल. परदेशी कंपन्यांमध्ये नोकरी करणाऱ्या व्यक्तींना कामात यश मिळेल. धनलाभाचे योग आहेत. दुसरी राशी आहे मिथुन राशी. मंगळाचं गोचर या राशीसाठी चांगले असेल. ज्या व्यक्ती नवीन नोकरीच्या शोधात आहेत त्यांची इच्छा पूर्ण होईल. जर कोणी नवीन काम किंवा व्यवसाय सुरू करण्याच्या विचारात असेल त्यांच्यासाठी हा कालावधी अनुकूल आहे. या कालावधीत त्यांना यश मिळेल. 23 एप्रिल ते 1 जून या कालावधीत तुम्ही जे काम कराल त्यात तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. तिसरी राशी आहे कर्क राशी. मंगळाचा मीन राशीतला प्रवेश या राशीच्या व्यक्तींसाठी अनुकूल असेल. या कालावधीत तुमचं उत्पन्न वाढेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण कराल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. परदेशात किंवा घरापासून दूर राहून शिक्षण घेण्याची इच्छा पूर्ण होईल. नवीन योजना यशस्वीपणे अंमलात आणाल.
चौथी राशी आहे तूळ राशी. मंगळाचं गोचर तुमचा पराक्रम आणि साहस वाढवेल. या राशीच्या व्यक्तींना विशेष लाभ मिळेल. जर तुम्ही करिअर किंवा व्यवसायात जोखीम घेण्याचा विचार करत असाल तर ती अवश्य घेऊ शकता. नोकरदार व्यक्ती नवीन नोकरीच्या शोधात असतील तर त्यांच्यासाठी हा कालावधी अनुकूल आहे. हा प्रगतीचा काळ आहे, पण या दरम्यान आरोग्याची काळजी घ्या. पाचवी राशी आहे वृश्चिक राशी. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळाच्या मीन राशीतल्या गोचर भ्रमणामुळे तुमच्यात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होईल. तुमचा प्रभाव वाढेल. या कालावधीत तुम्हाला एखादं मोठं काम मिळेल. तुम्ही पराक्रम आणि साहसाच्या जोरावर काम यशस्वीपणे पूर्ण कराल. तसंच अडचणींवर देखील मात कराल. वैवाहिक जीवन सुखमय असेल. सहावी राशी आहे धनुराशी. मंगळाचं मीन राशीतलं गोचर या राशीच्या व्यक्तीच्या जीवनात सुखद बदल घडवेल. व्यावसायिकांना नफा मिळेल, तसेच उत्पन्नाच्या नवीन संधी मिळतील. या कालावधीत प्रवास विशेष लाभदायक ठरतील. शिक्षण आणि स्पर्धांशी निगडीत व्यक्तींना नवीन अनुभव येतील. येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. आम्ही अशा कोणत्याही धार्मिकतेवर आधारित माहितीची हमी देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे कमेंट करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून